एस एस इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विश्रांतवाडी, 24 नोव्हेंबर 2025. एस एस इंग्लिश मीडियम शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री अनिल गुंजाळ, माजी उपायुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे व सहसचिव, SSC board, Pune, Shri K. N. Chaudhari, माजी शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद, पुणे, डॉक्टर सुहास बुलबुले, MBBS MD, Shri Anil Bobby Tingre, माजी नगरसेवक मनपा, श्री राहुल जाधव आणि श्री सुहास टिंगरे उपस्थित होते. कार्यक्रमात श्री अनिल गुंजाळ यांनी आपल्या मार्गदर्शनात पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा या चौकोनी आधाराची महत्ता विशद केली. श्री के. एन. चौधरी यांनी जीवनमूल्ये, मानसिक आणि बौद्धिक आरोग्य तसेच आयुष्यातील एआयचे महत्त्व सांगितले. इंद्रायणी संस्थेचे चेअरमन श्री लक्ष्मणराव देवकर यांनी शाळेच्या गेल्या 25 वर्षाच्या प्रवासाचे स्मरण करून देत भावी वाटचालीबाबत विचार मांडले. एस एस इंटरनॅशनल CBSE board शाळेच्या सुरुवातीसंबंधी बोलताना विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा संकल्प व्यक्त केला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रसिदा रविशंकर यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर करताना विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचे कौतुक केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उडान या नाटिकेतून स्त्रीचे समाजातील स्थान, शैक्षणिक दर्जा आणि आत्मसन्मान याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. इंद्रायणी संस्थेचे सचिव श्री संदीप देवकर यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी केला. न्यूज मराठी लाईव्हसाठी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी.
सर, नमस्कार. सर, आज आपल्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन अण्णाभाऊ साठे रंगमंदिर, येरवडा येथे संपन्न झालेलं आहे.
हो.
तर आपण काय सांगाल या आजच्या कार्यक्रमाबद्दल?
विद्यार्थ्यांना आमची संस्था फक्त शिक्षणच न देता विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही स्नेहसंमेलन आयोजित करतो. तसेच स्पोर्ट्स स्नेहसंमेलन अशा विविध भागामध्ये, क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी आम्ही त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलन दरवर्षी आयोजित केले जाते. त्यामुळं त्यांना स्टेज मिळून त्यांची कलागुणांना वाव मिळते. तसंच जे शिक्षणाचं टेन्शन असतं ते कमी होतं आणि त्याचा छंद वाढतो. तसेच विविध कलागुण त्यांचे आईवडिलांना आपल्या मुलामध्ये काही कलागुण आहे हे सुद्धा पाहण्याची हे वेळ मिळतो. तसेच आजकाल पालकांना रोजच्या जीवनात, धावपळीच्या जीवनामध्ये मुलांना वेळ देण्यात येत नाही, तर परंतु वार्षिक स्नेहसंमेलनाच्या वेळेस आम्ही त्यांना हमखास वेळ देण्यासाठी त्यांना विनंती करतो. परंतु तरीही काही पालक येत नाही की आजकालच्या जीवनात, धावपळीच्या जीवनामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देणे आणि शाबासकी देणे आणि त्यांच्याबरोबर फ्रेंडशिपची तुम्ही निर्माण करणे, त्यामुळं मुलं तुमच्यापासून दुरावर नाही. त्यामुळं मुलं त्यांनी उपस्थित राहून आजचा कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला. त्याबद्दल मी पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि सर्व उपस्थितांचे धन्यवाद मानतो.
सर, आपल्या पुण्यामध्ये जर पाहिलं तर ज्या परकीय भाषा ज्या आहेत त्या आपल्या शाळेमध्ये प्रामुख्याने शिकवल्या जातात. अद्याप अजून कुठेही असा संकल्प किंवा प्रयत्न दिसत नाही आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, आमची शाळा SSC board आहे, म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड. तरीसुद्धा आमच्या शाळेमध्ये रोबोटिक, फ्रेंच आणि जर्मन लँग्वेज शिकवत आहे आणि कमी फीजमध्ये चांगले शिक्षण देण्याचं काम आम्ही करत आहे. आणि मुलांना शालेय शिक्षण संपल्यानंतर जर जागतिक भाषा आली नाही तर त्याची प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. हे सर्व पाहून आम्ही फ्रेंच आणि जर्मन सुरू केलं आणि ते आम्ही स्नेहसंमेलनाच्या नाट्यामध्ये पालकांना दाखवून दिलं आणि त्यामुळं नाटक सादर करताना मुलांनी 5 भाषा वापरल्या: Marathi, Hindi, English, French, German.
Sir, ही संकल्पना आपल्याला कुठून आली?
मला काही देशाच्या हे पाहायला मिळाल्या व्हेकन्सी आहे IT. तर आपल्या देशामध्ये जवळपास काही त्या देशामध्ये 4 लाख ITचे हे होते, पण त्यांना ती फ्रेंच आणि जर्मन येणारे पाहिजे होते, तशी संस्कृत. त्यामुळं मी ही भाषा आपल्या शाळेमध्ये सुरू केली.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर नमस्कार. आज या ठिकाणी आपलं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलेलं आहे, तर ह्या वार्षिक स्नेहसंमेलनाबद्दल आणि आपली नवीन ब्रँच आपण जी चरोलीला ओपन केली, त्या शाळेचा मूळ उद्देश काय, याबद्दल आपण काय सांगताल?
आज सर्वांच्या सहकार्याने शिक्षक वर्ग तसेच मॅनेजमेंट स्टाफ व पालकवर्ग यांच्या अमूल्य योगदानामुळे वार्षिक संमेलन हे खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. त्याचप्रमाणे आम्ही CBSE school Charoli येथे SS international school या नावाने चालू करत आहोत. तर त्याची आता भूमिपूजन सध्या झालेले आहे आणि तेथे आम्ही जर्मन आणि फ्रेंच ही लँग्वेज बरोबरच रशियन आणि जपनीज ही लँग्वेज पण आम्ही सुरू करणार आहोत.
सर, आपल्या भागामध्ये CBSE बोर्डच्या शाळा नाही आहेत आणि आहेत तर त्या गव्हर्नमेंटच्या आहेत, परंतु प्रायव्हेट शाळा अशी CBSE बोर्डची व्हावी यामुळे पालक फार चिंतेत होते आणि आपण नवीनच CBSE बोर्डची शाळा चालू करताय, तर तुम्हाला काय वाटतं, पालकांचा ओढा कसा असेल तुमच्या शाळेकडे?
आता ज्या पण पुण्यामध्ये CBSE स्कूलच्या मोस्टली शाळा आहेत, त्यांची फी खूप भरमसाठ आहे. तसेच ॲडमिशन घेणे पण खूप अवघड आहे, डोनेशन्स आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळण्यास खूप त्रास होतो किंवा ते शक्य होत नाही. त्यासाठी आम्ही ते विचार आमचे संचालक आणि डायरेक्टर ट्रस्टी देवकर सर यांच्या प्रेरणेतून नवीन CBSE school कमीत कमी फीमध्ये व चांगले चांगले शिक्षण देण्याचे प्रयत्न करत आहोत.
सर, आता तुम्ही पालकांना काय उपदेश द्याल की जेणेकरून आपली शाळा तर व्यवस्थित चालू आहे, परंतु आपले CBSE बोर्डकडे त्यांना वळवण्यासाठी आपले काय प्रयत्न कसे असतील?
मी एक सांगू इच्छितो की बाकीच्या CBSE स्कूलपेक्षा आपली शाळा ही भारतीय संस्कृतीला धरून आणि भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी तसेच अभ्यासाकडे पण लक्ष देऊन मुलांचे सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करून ती शाळा चालू करणार आहोत आपण.
धन्यवाद सर. आज आपण आहोत अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये. या ठिकाणी आज SS English मीडियमचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया SS मीडियमच्या प्राचार्य यांच्याकडून. मॅडम, आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
A warm greetings to all. Me, Prasida Ravishankar, on behalf of the management and SS English Medium School, welcome. And today our theme was Udan, the wings and of dreams. Here we are showing that our students are open their eyes in every field. It is just like everywhere they have to be reach their height. It is not only education our school is giving, and we are there for each and every field. Our dance teacher, Miss Janvi Kamble, she has taken the most responsibility of this program, and we had made each and every means from nursery, that is every strata of this children, that is from nursery to standard 8, we included in this program, and it was an excellent performance, and we all are enjoyed, and it was a great teamwork.
माझे नाव स्मिता विनोद शिंदे. SS English medium school ह्या आमच्या शाळेला 25 वर्ष पूर्ण झाली. त्याच्या पूर्ण वर्षात एवढ्या वर्षानंतर आज आम्ही ह्या वेळेला विंग्ज उडान ही जी आमची जी थीम होती ती खूप चांगल्या प्रकारे आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये nursery to till 8 स्टँडर्डचे विद्यार्थी आम्ही त्याच्यात घेतले आणि उडान ही नाटिका पण त्याच्यामध्ये आम्ही सादर करण्यात आली. तर उडान ह्या शब्दाचा अर्थ असा होता की त्याच्यातून आम्हाला हे दाखवायचं होतं की मुलांनी उत्तुंग भरारी कशी घ्यावी, की मुलींनासुद्धा आज प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्य कसं देण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही मुलांना प्राधान्य देऊन पुढे जाण्यासाठी एक वेगळा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी एस एस इंग्लिश मीडियम स्कूलच्या सगळ्या प्रकारच्या ज्या टीचर्स आहेत, नर्सरी टू नववी दहावीपर्यंतच्या टीचर्स अगदी तुम्ही म्हणाल तर सगळ्यांनी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. आमच्या मॅनेजमेंटने पण त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले आहे. त्याचप्रमाणे सगळ्या पेरेंट्सचं, पालकांचं पण आम्हाला खूप चांगला सहभाग लाभलेला आहे. आणि त्याच्याप्रमाणेच आज आम्हाला डान्स टीचर ज्या लाभलेल्या आहेत, मिस जान्हवी कांबळे, त्यांनी पण मुलांचं खूप चांगल्या प्रकारे सेट केलेला आहे प्रोग्राम. धन्यवाद.
आज पालकांमध्ये बरीच उत्सुकता होती की जी काही बालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये नृत्य बसवली होती, खरंच अप्रतिम पाहण्यासारखी होती आणि अगदी कमी वयामध्ये सुद्धा मुलांना असं घडवणं म्हणजे डान्स टीचरचे कौशल्यच आहे. आपण डान्स टीचरशीच बोलूया थोडं. तर मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल आजच्या या नृत्यांबद्दल?
First of all, thanks to our chairman sir, Devkar sir, principal ma'am, Prasida ma'am, and all staff member to giving me this opportunity. I am the ex-student of this school आणि मला खूप छान वाटतं आहे की आज मी ह्या स्कूलमध्ये डान्स टीचर म्हणून काम करते आहे आणि त्याच मुलांसोबत तेच अनुभव घेताना खूप छान वाटतं आहे. त्यांना शिकवताना जी त्यांच्यात मला मोटिवेशन भेटतं आहे, ते अजून मला हायर लेवलला घेऊन पोचवते, जे त्यांना इन्स्पायर करते आणि आमच्या टीचर्सला सुद्धा, जे की मुलांना आम्ही जेवढं एन्जॉयमेंट करू शकतो तर मुलंही आमच्यासोबत तेवढंच एन्जॉयमेंट करतात. ही आमच्या एक एस एस स्कूलची खूप खासियत आहे. So thanks to everyone.
Madam, तुम्ही ह्यावर्षी काही नवीन लँग्वेज शाळेमध्ये चालू केलेले आहेत आणि सरांच्या बोलण्यातून आले की अजूनही काही लँग्वेज ॲड करणार आहात, तर याबद्दल आपण काय सांगाल?
Yes, actually this is the era of AI, and our students are highly means getting high percentage in 10th standard, and they are going for out, and they should not get any trouble for the languages, and that is why we started French language and German language in our curriculum. And in the first year only, our student got merit in the district level. It was a great pride for us.
तर रमा सर, आपण खेळाबद्दल काय सांगू शकाल?
नमस्कार सर, मी रामा रणदिवे. गेली 11 एक वर्ष झालं आपल्या शाळेमध्ये इंद्रायणी शिक्षण संस्थेच्या शाळेत मी क्रीडा शिक्षक म्हणून काम करतो आहे. माझ्यासोबत दीपाली पाटील मॅडम असतील, पुष्पा उत्तेकर मॅडम असतील, यांच्या सहकार्याने मी आजवर वेगवेगळ्या खेळांमध्ये राज्यस्तर, जिल्हास्तर आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल अशा अनेक ठिकाणी माझ्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पदक प्राप्त केलेलं आहे. त्यामध्ये माझ्या महाराष्ट्रासाठी आणि शाळेसाठी एक विशेष खेळ म्हणजे त्याला महाराष्ट्र ऑलिम्पिक, इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे, तो म्हणजे आईस हॉकी. आईस हॉकी हा माझ्या शाळेमध्ये जो कॉन्क्रिटिंगच्या ग्राउंडवरती केला जातो, तो स्केटिंगच्या आधारे तो प्रॅक्टिस केला जातो आणि हिमाचल प्रदेश, केरळ, लेह, लडाख या ठिकाणी माझ्या शाळेने मागील 2 वर्षापासून सलग नॅशनलला पार्टिसिपेशन करून अनेक खेळाडूंनी त्याच्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. त्यातील काही खेळाडू असे आहेत की ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करतायत, की जेणेकरून ते मुंबई पोलीसमध्ये असतील, धाराशिव पोलीस असतील, पुणे सिटी पोलीस असतील, रेल्वे पोलीस असतील.
येत्या काळामध्ये पालकांना काय उपदेश द्याल?
Actually, I want to give to the parents that after hearing all this, because our school is excellent in art, sports, and other activities, and this is a time means we started our next year's admission. So if we are giving the Indian values also. Okay, so once you are taken admission in our school, your child will be means blessed and will grow in all the perspective.
Okay, thank you. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे रंगमंदिरामध्ये एस एस इंग्लिश मीडियमचा वार्षिक स्नेहसंमेलन साजरं झालं, तर याबद्दल काय सांगाल आपण?
सगळ्यात पहिले म्हणजे एस एस इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर जे कोण आहेत, स्टाफ म्हणा, त्यांचं मॅनेजमेंट, या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
छान कार्यक्रम झाला आहे आणि मस्त वाटलं.
खूप छान प्रतिसाद मिळतोय आता सगळ्या गोष्टींना, पेरेंट्सचा पण. आणि माझी मुलगी चौथी मध्ये आहे इथे आणि खूप ॲक्टिव्हिटीज आहे इथले स्कूलचे विद्यार्थी म्हणा, मुलं म्हणा आणि पेरेंट्स आणि जे काही टीचर्स लोक आहेत ते पण खूप छान आहेत. सगळं त्यांनी व्यवस्थित कार्यक्रम पार पडलेला आहे त्यांच्या. धन्यवाद.
सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल आपण?
आजचा कार्यक्रम उत्कृष्ट प्रकारे सादर झालेला आहे आणि एस एस इंग्लिश मीडियम स्कूल एक लहान मुलांना एक उत्तेजन देते की त्यांच्या कलागुण वगैरे पुढे घेण्यासाठी किंवा खेळात त्यांना पुढे जाण्यासाठी सपोर्ट करते आणि अशा मोठ्या ठिकाणी कार्यक्रम ठेवले की स्कूल खरंच चांगल्या प्रकारे एकदम शिक्षण एकदम चांगल्या प्रकारे भेटते.
Thank you. Madam, तुम्ही काय सांगाल?
रोजच आमच्या मागे काम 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 असतं. आज खरंच मुलांचा प्रोग्राम बघून खूप छान वाटलं आम्हाला आणि तेवढंच जरा मुलांचा कार्यक्रम बघायला म्हणजे सगळेच पालक उत्सुक होते आज डान्स वगैरे बघायला, तर छान वाटलं आम्हाला आज, खरंच मस्त वाटलं.
Thank you.